तर हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर चला एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी इथे बनवणार आहे स्पेशल पावभाजी. तर स्पेशल ह्याच्यासाठीच कारण तुम्ही बघू शकता किती टेस्टी आणि टेम्पटिंग आपली पावभाजी दिसते. तर अशीच भाजी तुम्हाला करायची आहे ना, तर नक्की रेसिपी फुल वॉच करा, कुठेही स्किप न करता सगळ्या स्टेप ज्या आहेत त्या पूर्णपणे बघा. पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला सर्व स्टेप फॉलो करता येतील. तर अशी पावभाजी नक्की बनवा आणि तुमचा फीडबॅक माझ्यासोबत शेअर करा. तर मस्त भरपूर अशा भाज्या घ्या, हिरव्यागार आणि फ्रेश भाज्या आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर मस्त भरपूर अशा हिरव्यागार भाज्या घ्या, ज्या कुठल्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी बीट, फरसबी, फ्लावर, बटॅटो आणि कॅरेट घेतलेला आहे. तर मस्तपैकी त्याला प्रेशर कुकर आपण करून घेणार आहोत. अर्धी पळी तेल, चवीपुरतं मीठ आणि भरपूर असं पाण्याचा वापर करा. पाणी इथेच थोडंसं जास्त प्रमाणात घ्या, कारण तेच पाणी आपण नंतर यूज करणार आहोत. तर बघा आपलं कुकर होईपर्यंत मस्त चॉपिंग करून घ्यायचे आहे. कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, हिरवीगार कोथिंबीर आणि शिमला मिर्च. चॉपिंग करतोय तोपर्यंत बघा आपल्या भाज्या देखील खूप सॉफ्ट शिजलेल्या आहेत आणि पाणी देखील दाखवते. बघा पाण्याचं थोडंसं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं आहे, ते पाणी आपण नंतर यूज करणार आहोत. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर मस्त अशी आपल्या भाज्या इथे शिजलेल्या आहेत. बघा रंग देखील किती छान आलेला आहे. कुठल्याही आर्टिफिशियल रंगाचा वापर इथे आपल्याला करायचा नाही. भरपूर रेसिपीमध्ये तुम्ही बघितलं असाल की आर्टिफिशियल रंगाचा हॉटेलमध्ये देखील आर्टिफिशियल कलरचा वापर केला जातो. तर प्लीज अशा कलरांचा वापर करू नका, ते आरोग्यासाठी खूप हानिकारक असतं. कारण आपण आपल्या लहान मुलांना देखील हे देत असतो, तर त्यामुळेच प्लीज आर्टिफिशियल रंगाचा वापर करू नका. तर बघा मी इथे पसरट अशी कढई घेतलेली आहे. भरपूर लोकं सांगतात की तव्यामध्ये पावभाजी बनवा, त्याचा टेस्ट आणखी एनहॅन्स होतो, तर असं काही नाही. रेसिपी कशी आहे, ती कशा प्रकारे फॉलो केली जाते यावर डिपेंड असतं. फ्लेवर, चव कुठल्या भांड्याने कशाने येत नसते, तर आपण कसं बनवतो यावर डिपेंड असते. चला तर जास्त वेळ न घालवता रेसिपीकडे स्टार्ट करूया. तर 2 चमचे घेतलेले आहे मी पळी तेल, 2 चमचे घेतलेले आहेत बटर, व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे आहे. त्यात ॲड करायचे आहेत आपल्याला जिरं. जिरं छान भाजल्यानंतर भरपूर असा कांदा ॲड करायचा आहे.
आणि बघा, कांदा आपल्याला जास्त ब्राऊनसर करायचा नाही, गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यातच ॲड करणार आहोत आपण शिमला मिर्च. तर शिमला मिर्च आपल्याला शिजवून घ्यायची नाही, ही तुमच्यासाठी एक बोनस टिप आहे. सगळे लोक दाखवतात की सर्व भाज्या घ्या, कुकरमध्ये घाला आणि शिजवा, तर प्लीज असं करू नका. शिमला मिर्च आपल्याला कुकरमध्ये घालायची नाही, ती छानपैकी बारीक चॉप करा, ती कांद्याबरोबरच परतून घ्या, त्याच्याने आपल्या पावभाजीचा लेवल हा नेक्स्ट असतो. तर प्लीज शिमला मिर्च फ्राय करूनच घ्या, शिजवून अजिबात घेऊ नका, त्याच्यामुळं आपल्या पावभाजीचा चव देखील एक वेगळीच होते. तर मस्त असा आलं लसूणचा पेस्ट आपल्याला त्याच्यात घालायचा आहे. जोपर्यंत त्याचा कच्चेपणा जात नाही व्यवस्थित आपल्याला तिन्ही गोष्टी फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर भरपूर असा इथे आपल्याला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटोचा वापर जास्त ठेवा, त्याच्यामुळे भाजी देखील नेक्स्ट लेवलच होणार आहे. तर बघा, व्यवस्थित कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, मस्त सॉफ्ट होईपर्यंत. सॉफ्ट होईपर्यंत परतल्यानंतर त्याला व्यवस्थित मॅशरने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे मीठ. मिठामुळे काय होतं तर टोमॅटो शिजण्यास मदत होते आणि खूप मस्त सॉफ्ट आपला टोमॅटो शिजला जातो. तर इथेच ॲड करायचे आहे थोडीशी हळद. आताही सांगते, कुठल्याही आर्टिफिशियल कलरचा वापर करू नका. कुठल्याही कलरचा वापर न करता नॅचरल वेनी जसा आपल्याला कलर आणता येईल त्याच्याकडे लक्ष द्या. आर्टिफिशियल कलरचा वापर कुठल्याही डिशमध्ये करू नका. तर बघा, व्यवस्थित टोमॅटो आपला इथे शिजत आलेला आहे. थोडा वेळ आणखी परतून घेऊया. जेवढं तुम्ही परतण्याकडे लक्ष द्याल ना तेवढीच भाजी आपली टेस्टी बनते. हीच भाजी नाही, कुठलीही भाजी असो, थोडासा वेळ द्या पण त्याला व्यवस्थित परतून घ्या. तर बघा, मॅशरने आपण इथे टोमॅटोला मॅश करून घेणार आहोत, कारण आपल्याला खडा पावभाजी नाही बनवायची, आपण रेग्युलर पावभाजी बनवणार आहोत. आणि प्लीज रेसिपी बनवल्यानंतर तुमचा फीडबॅक देखील माझ्यासोबत शेअर करा बरं का. तुमचे कमेंट खूप महत्त्वाचे असतात, कारण कमेंटमुळेच आम्हाला कळतं की खरंच आमच्या रेसिपी तुम्हाला आवडत आहेत. तर प्लीज एक कमेंट नक्की करा. तर बघा, इथे ॲड करत आहे मी लाल तिखट. लाल तिखट देखील बाहेरचं नाही, ठीक आहे, तुमच्या घरात नसेल तर ठीक आहे, पण जर घरात असेल ना, जे कुठलं लाल तिखट असेल जे आपण वर्षभरासाठी करतो त्याचा देखील वापर करा. कुठल्याच बाहेरच्या मसाल्याचा वापर करायची गरज नाही. बाहेरचं म्हणजे जिरं, धने, कश्मीरी लाल मिर्च काही वापरायची गरज नाही. आपल्या घरात जे अवेलेबल लाल तिखट आहे ना त्याचाच वापर इथे करणार आहोत. इथे मी घेतलेला आहे पावभाजी मसाला. हां, पावभाजी मसाला हा बाहेरचा आहे, पण आहे म्हणून घालतोय, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही बाहेरचा देखील घालू शकतात लाल तिखट, पण असेल तर प्लीज घरचंच वापरा.
तर मस्त असं परतून घ्यायचं आहे. रंग तुम्ही बघू शकता, कुठलाही आर्टिफिशियल रंगाचा आपण वापर केलेला नाही, पण रंग तुम्ही बघू शकता. म्हणूनच सांगते, प्लीज आर्टिफिशियल रंगाचा वापर करू नका. बीट घातल्यामुळे आपल्या पावभाजीला खूप छान रंग येतो. काश्मीरी लाल तिखट घालायचं हे काही गरज नाही. तर बघू शकतात व्यवस्थित आपल्याला सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित 2 ते 3 मिनटं इथे परतून घ्या. तर जे आपण तुम्हाला अगोदरच मी सांगितलेलं की पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, तेच पाणी आपण इथे वापरात घेणार आहोत. तर बघा पाणी व्यवस्थित गरम करून घ्या, थंड पाण्याचा वापर करू नका, त्यामुळे चवीला देखील आपली पावभाजी हॉटेलपेक्षाही छान बनते. मी गॅरंटी देते 100% तुमची पावभाजी हॉटेलपेक्षाही खूप छान आणि खूप टेस्टी बनणार आहे. तर बघा पाण्याचा वापर गरमच करा, गरमच पाणी घ्या, थंड पाण्याचा वापर करू नका. तर बघा पातळ किती हवी आहे तुम्हाला की घट्ट, ते तुमच्यावर डिपेंड करते. मी इथे थोडीशी लूजच ठेवलेली आहे, कारण तिला आपल्याला थोडा वेळ शिजवून देखील घ्यायचं आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तेव्हाच माझ्या नवनवीन डिश तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुमचा सपोर्ट पण मला भेटत राहील. तर बघा चवीपुरतं इथे आपण ॲड करणार आहोत मीठ आणि आपली भाजी ऑलमोस्ट इथे डन झालेली आहे. थोडा वेळ आपण इथे तिला मंद गॅसवर झाकण ठेवून थोडं शिजवून घेणार आहोत. तर बघा होल्ड केलेला जो 1 चमचा पावभाजी मसाला आहे ना, तो इथे आपण ॲड करायचा आहे. जास्त मसाल्याचा वापर देखील करायचा नाही, त्यामुळे उग्र फ्लेवर येतो. तर 1 चमचाच इथे मी बटर ॲड केलेला आहे. तर बटरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मस्त घालायचे आहे हिरवीगार कोथिंबीर. बघताच वाटते ना टेस्टी झाली आहे, पण खरंच सांगते, अगदी तुम्ही बिगिनर जरी असाल ना तर या प्रकारे जर तुम्ही रेसिपी फॉलो केलात तर नक्की तुमची पावभाजी देखील सुपर डुपर टेस्टी बनणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. तर एक वेळेस नक्की ट्राय करा आणि प्लीज तुमचं फीडबॅक माझ्यासोबत शेअर करा. तर इथे आपण थोड्या वेळासाठी ठेवणार आहोत झाकण. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. झाकण ठेवल्यामुळे काय होतं की जी तरी असते ना ती आपल्या भाजीवर मस्त येते, त्यामुळे आपली भाजी खूपच टेस्टी दिसते. बघताच असं वाटतं की कधी प्लेट करतो आपण आणि कधी सर्वांना सर्व करतो आणि आपण देखील खातो. तर बघा आपली भाजी ऑलमोस्ट इथे झालेली आहे. जास्त वेळ देखील आपल्याला लागत नाही आणि स्पेशल देखील काहीतरी होऊन जातं आपल्याकडून. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.